जनसामान्य, गरीब, निराधार यांच्या हक्कांसाठी लढणारे, पोलीस खात्यामार्फत लाखो नागरिकांना न्याय देणारे माजी पोलीस महासंचालक संजय पांडे यांचे विचारमंच उद्घाटन, मेळावा आणि पत्रकार परिषद कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. माजी पोलीस महासंचालक संजय पांडे विचारमंच उद्घाटन, मेळावा आणि पत्रकार परिषद नाशिक रोड येथील उत्सव मंगल कार्यालय, मोटवाणी रोड, नाशिक रोड येथे अठरा ऑगस्टला सायंकाळी पार पडली. यावेळी झालेल्या मेळाव्याप्रसंगी माजी पोलीस महासंचालक संजय पांडे सर यांनी जनसेवक सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस निरीक्षक शामराव प्रज्ञासागर भोसले हे एकशे सव्वीस देवळाली मतदारसंघातून निवडणूक लढवी लढवतील अशी घोषणा केली. रिटायर पोलीस कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र पक्ष स्थापन करण्याचे संजय पांडे यांनी यावेळी सांगितलं. आतापर्यंत ज्या पोलिसांनी देशाची सेवा केली त्यांनी सेवानिवृत्तीनंतर आपल्या पक्षामार्फत जनहिताचं कार्य करावं अशी संकल्पना महासंचालक पांडे सर यांनी व्यक्त केली. येत्या काही दिवसात स्वातंत्र्य पक्ष स्थापन करून त्या माध्यमातून रिटायर पोलीस कर्मचारी यांना आपल्या पक्षामार्फत निवडणुका लढविण्याचं त्यांचं ध्येय असल्याचं त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केलं. नाशिक रोड येथील हॉटेल ग्रेप सिटी येथे त्यांचे आगमन होताच सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक प्रज्ञासागर शामराव भोसले यांनी कार्यकर्त्यांसह माजी पोलीस महासंचालक संजय पांडे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. संजय पांडे यांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बौद्ध विहार येथे भगवान गौतम बुद्धांना पुष्पहार घातले. निर्धार विकासाचा संकल्प देवळालीच्या बांधवांच्या प्रगतीचा आणि विजयाचा हे ब्रीदवाक्य मनात धरून देवळाली विधानसभा मतदारसंघ लक्ष समोर ठेवून जनहिताची सेवा करणारे आणि सामान्य जनतेस रक्षण, न्याय मिळवून देण्यासाठी ऐतिहासिक दीनबंधू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयाची पुनर्निर्मितीचे शिल्पकार जनसेवक सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रज्ञासागर शामराव बळवंत भोसले इच्छुक आहेत. पक्षांकडून उमेदवारी मिळाल्यास जनसेवा करण्याची संधी मिळेल अशी अपेक्षा त्यांनी केली आहे. कार्यक्रमाचं नियोजन जनसेवक शामराव प्रज्ञासागर भोसले, मित्रपरिवार आणि भीमपरिवार मित्रपरिवार आणि भीमराव पवार, अभिजित भोसले, फ्रान्सिस खंडागळे, आनंद पवार, तेजस साळवे, कार्तिक निकम, बबलू सय्यद, सुर रोशन सुरवाडे, सिद्धार्थ भोसले, गणेश पाईकराव, रोहन सुरवाडे, योगेश नागरे यांनी केलं होतं. सुरेखा भोसले, प्रियंका भोसले, माहेश्वरी भोसले, भारती भोळे, मंदाकिनी रुपवते, सिद्धार्थ भोसले, अजय पंडित, दिनेश गोहाड, शितू मोरे यांच्यासह मित्रपरिवार, नाशिक शहर आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या महाराष्ट्रामधले वेगवेगळ्या ठिकाणी आमच्या उमेदवारांची चाचणी सुरू आहे. त्यापैकी ह्या ठिकाणी आम्ही जाहीर केलं आमच्या देवलालीवरून शामराव पवार भोसले शामराव भोसले साहेब उभे राहणार आहेत, त्यांना आमचा पाठिंबा आहे. तसेच या ठिकाणी बसलेले मंगेश भोईर हे विरारवरून एकशे पैतीस एकशे बत्तीस विधानसभा क्षेत्रातून उभं राहणार आहे. मी स्वतः आता कोणताही लीडर असला की स्वतः आपण जर नाही लढलं तर ते लीडरशिप कशी, तर मी स्वतः एकशे चौसष्ट वर्सोवा मतदारसंघातून उभा राहणार आहोत मुंबईवरून. आमचे सोबतचे मिस्टर एक पर परत पवार साहेब आहेत, ते वडालावरून उभे राहणार आहेत. ते असे आमचे चार उमेदवारांची आता जवळजवळ निवड केलेली आहे. इतर राहिलेले आम्ही जवळजवळ दहा उमेदवार उभे करणार आहोत, ते आम्ही लवकरच त्यांचे नाव पण जाहीर करणार.
देवळाली मतदारसंघात जवळपास तीस वर्ष नोकरी केलेली आहे, त्यामुळे माझ्याजवळ पाच गुण आहे. प्रथम मी पोलीस होतो, दुसरे माझे सर्व जाती धर्माचे मित्र आहे, तिसरा गुण माझा आहे की मी एक मोठं सामाजिक काम केलं, प्रत्येक पोलीस स्टेशनला मंदिरं बांधले. चौथा गुण माझा आहे की मी निर्व्यसनी आहे. आणि पाचवा गुण माझा असा आहे की माझ्या आडनावामध्ये भोसले आहे. मी पगारे भालेराव नाही आहे, गांगुर्डे नाही आहे, माझ्या आडनावात भोसले असल्यामुळे आणि मी ह्या मतदारसंघात पूर्ण अभ्यास केल्यामुळे मला आत्मविश्वास आहे. आणि साहेबांची, पांडे साहेब हे फार मोठे, आमच्या डिपार्टमेंटचे लोक त्यांना देव मानतात, कारण त्यांनी असं कार्य केलेलं आहे. पांडे साहेबांच्या पक्षाकडून मला जर तिकीट भेटलं आणि आमच्या पुऱ्या महाराष्ट्रातले जनतेचे पोलीस बांधव हे आपल्या सहकार्याला आले माझ्या, तर आम्ही हे शंभर टक्के हे नाशिक देवळालीचं एकशे सव्वीसचं सीट एक शंभर टक्के जिंकू असं साहेबाला बी आत्मविश्वास आहे, आम्हाला बी आत्मविश्वास आहे. साहेब तशी बोलणी करताय, पण जे महाराष्ट्रातले दा जे कर्मचारी आमचे सर्व आहे ते साहेबांच्या शब्दावर आपल्यासाठी ते मेहनत करायला तयार आहे, तन मन धनापासून. आणि मला आत्मविश्वास आहे, मी आज देवळाली मतदारसंघामध्ये फार काम केलेलं आहे, कुठल्याही पोलिसांनी नाही केलं, कुठल्याही पोलिसाला काही जमत नाही, पण मी ड्युटी सांभाळून एवढं केलं. आणि तुमच्या सर्व पत्रकार बांधवामुळे एक जागतिक वास्तू, एक ऐतिहासिक वास्तू इथं उभी केलेली आहे. बाबासाहेबांचं एक स्मारक बांधलेलं आहे, बाबासाहेबांनी उद्घाटन केलेलं, बाबासाहेबांचं नाव असलेलं भारतातलं वाचनालय सदोतीसचं तुमच्या सर्वांच्या मदतीने उभं केलं. सर्व दानदात्यामुळं, सर्व मीडियामुळं, सर्व पत्रकारितेमुळं मला जर एक संधी मिळाली तिथं नक्कीच सोनं करील. संधी फक्त द्यावा, त्या संधीचं मी सोनं करील आणि आमच्या साहेबांचं नाव, दीपक पांडे साहेबांचं नाव नक्कीच मोठं करील, कारण त्यांचे आशीर्वाद आहे, ते परीस आहे. बंधूंनो, मी पहिल्या वेळ भेटलो असा पहिला माणूस पाहिला आहे, पहिला भरपूर अधिकारी पाहिले, पण पहिल्याच याच्यामध्ये जो पॉवर दिसला, कारण मी धार्मिक असल्यामुळे मला काही कळतं, तर त्यामुळे पुऱ्या महाराष्ट्राची जनता, पुऱ्या महाराष्ट्रातलं पोलीस दल साहेबांकडून आशा लावलेलं आहे. आणि एकदम उद्देश प्रामाणिक आहे, जनसेवक करायची. जर संजय पांडे साहेब आमचे जे प्रमुख आहे, संस्थापक आहे, संजय पांडे साहेब आमचे जे संस्थापक आहे,
संजय पांडे.
ते आमच्या मातीशी खंबीरपणे उभे आहे आणि ते सर्व महाराष्ट्रातल्या पोलिसांना आमच्यासाठी, माझ्यासाठी तरी ते उभे करणार आहे. आणि त्यामुळे मी नक्कीच तुमची फक्त साथ पाहिजे. मी नक्कीच संधी द्या, संधीचं सोनं करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.